माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत केला प्रवेश. माजी मंत्री खतगावकर यांच्या प्रवेशाने बदलणार राजकीय गणित. माजी मंत्री तथा विद्यमान आमदार अमित देशमुख यांच्या उपस्थितीत झाला हा प्रवेश. माजी मंत्री खतगावकरांच्या काँग्रेस प्रवेशाने भाजपाला मोठा धक्का. दाजी भाऊजीच्या राजकीय जोडीला पुन्हा एकदा पूर्णविराम.
नमस्कार, मी मिलिंद वाघमारे, Mind Light news वाहिनीच्या विशेष बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेल्या काही दिवसापासून नांदेड जिल्ह्यामध्ये राजकीय गणित बदलण्याची चिन्हे दिसून येत होती. राजकारणाबाबत जनतेमध्ये तर्कवितर्क सुद्धा केले जात होते आणि याचीच परिस्थिती आज आम्हाला या ब्रेकिंग न्यूजच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं आहे. माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर पुन्हा एकदा काँग्रेसचा हात धरत काँग्रेसवासी झाले. आज मुंबई येथे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले, माजी मंत्री तथा विद्यमान आमदार अमित देशमुख, आमदार मोहनराव हंबर्डे आणि माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा आदींच्या उपस्थितीत माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर आणि त्यांच्या सुनबाई डॉक्टर मिनलताई खतगावकर या काँग्रेसमध्ये प्रवेश केल्या. खरं तर माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण आणि माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांची जोडी, दाजी भाऊजीची जोडी ही सर्व नांदेड जिल्ह्याला सुपरिचित होती आणि ही जोडी आता पुन्हा एकदा खतगावकरांच्या काँग्रेस प्रवेशानं ही जोडी पुन्हा एकदा फुटल्याचं चित्र पाहावयास मिळतं. खतगावकरांच्या या प्रवेशामुळं निश्चितच राजकीय गणित बदलण्याची चिन्हे सुद्धा आपणाला येणाऱ्या काळात दिसणार आहेत. पाहत रहा Mind Light news. धन्यवाद.